गौण खनिजाची चोरटी वाहतूक करणाऱ्यावर स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई, 20,30,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. जालना जिल्ह्यात अवैधरित्या गौण खनिजाची चोरी करून वाहतूक करणाऱ्यावर स्थानिक गुन्हे शाखेने कारवाईला सुरुवात केली असून दिनांक 17 फेब्रुवारी 2025 रोजी जाफराबाद ते माहोरा रोडवर वाळूची चोरटी वाहतूक करणाऱ्यावर कारवाई करून सुमारे 20,30,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांनी दुपारी 3 वाजता दिली. पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक यांनी वाळूची चोरटी वाहतूक करणाऱ्यावर कारवाई करण्यासाठी पथकाची स्थापना केली होती. दरम्यान जाफराबाद ते माहोरा रोडवर जानेफळ पाटीवर अवैधरित्या वाळूची वाहतूक होत असल्याची गुप्त माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळाली होती. त्यामुळे पथकाने सदर ठिकाणी छापा मारून एक टाटा कंपनीचा पांढरा व निळ्या रंगाच्या वाहनाची तपासणी केली असता त्यामध्ये अवैधरित्या वाळूची चोरटी वाहतूक करून त्याची विक्री करणार असल्याचे दिसून आले. त्यामुळे वाहन चालक राहुल भाऊराव गवई, राहणार आनंदनगर, जिल्हा बुलढाणा व गाडी क्रमांक MH 28 BB 9192 ताब्यात घेऊन विचारपूस केली. सदर वाहन हे गोपाल तडेकर, राहणार बुलढाणा यांचे असल्याचे वाहन चालकाने सांगितले. या गाडीमध्ये अंदाजे 30,000 रुपये किमतीची पाच ब्रास वाळू व 2 लाख रुपये किमतीचे वाहन असा एकूण 2,30,000 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला असून जाफराबाद पोलीस ठाण्यात वाहन चालक आणि मालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, स्थानिक गुन्हे शाखेचे अंमलदार जगदीश बावणे, दीपक घुगे, लक्ष्मीकांत आडेप, सुधीर वाघमारे यांनी केली.